नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. महाकुंभच्या दिशेने जाणाऱ्या बोलेरोला बसची धडक, कारमधील सर्व दहा प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. पण हा भयंकर अपघात नेमकं कुठे आणि कसा घडला याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या अगोदर प्रथमच आपल्या C M marathi news चॅनलवर तुम्ही आला आहात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. महाकुंभच्या निमित्तानं सध्या संगम नगरी अशी ओळख असणाऱ्या प्रयागराज इथं कोट्यावधींच्या संख्येनं भाविकांची उपस्थिती पाहायला मिळत आहे. याच संगम नगरीत एक भीषण अपघात झाल्याचं वृत्त समोर येत असून या अपघातात दहा जणांचा मृत्यू ओढवल्याचंही सांगण्यात येत आहे. उत्तर प्रदेशातील मेजा इथं प्रयागराज मिर्जापूर महामार्गावर शुक्रवारी रात्री उशिरा बोलेरो कार आणि बस एकमेकांवर आदळल्या आणि हा भीषण अपघात झाला. कार आणि बसमधील ही टक्कर इतकी भयावह होती की बोलेरो कारमध्ये असणाऱ्या सर्व दहा प्रवाशांचा या घटनेत जागीच मृत्यू झाला आहे, तर एकोणावीस जण गंभीररित्या जखमी झाले. हे सर्व छत्तीसगडच्या कोरबा जिल्ह्यातील रहिवासी होते असं सांगितलं जात आहे. अपघातानंतर समोर आलेल्या माहितीनुसार बोलेरो कारमधील दहा प्रवासी संगम स्नानासाठी कुंभमेळ्याच्या ठिकाणी जात होते, पण वाटेतच नियतीनं त्यांच्यावर घाला घातला. तर बसमधील प्रवासी संगम स्नानानंतर वाराणसीच्या दिशेने निघाले होते. हे सर्व प्रवासी मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील रहिवासी होते. या अपघातानंतर जखमींना तातडीनं सी एच सी रामनगरमध्ये दाखल करण्यात आलं आहे. तरीही या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.